आपला रोष मला समजतो. 2 मिनिटाचा वेळ द्या फक्त, 2 मिनिटं, 2 मिनिटं. त्यांचा अवमान होईल असं मला वाटतं. ठीक आहे, बसा बसा, कीर्तन चालू करतो. कीर्तन चालू करा महाराजजी. आपला रोष महाराज सरांपर्यंत पोहोचलेला आहे. त्यांनी स्वीकारला तो, त्यांनी स्वीकारलेला आहे. बसा.
भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule हे नाशिकच्या बागलाण तालुक्यात एका कार्यक्रमासाठी गेले होते. तालुक्यात गावकऱ्यांसाठी कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. कार्यक्रम भाजप पुरस्कृत असल्यामुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी कार्यक्रमाला हजेरी लावली होती. कीर्तनामध्ये नागरिक तल्लीन झाले होते, परंतु आयोजकांनी कीर्तन थांबवले आणि बावनकुळेंचा सत्कार करायचा आहे असे आयोजकांनी सांगितले. मग काय, नागरिकांनी बावनकुळे विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. आम्ही सत्कार बघायला आलो नाही तर कीर्तन बघायला आलो. जर तुम्हाला सत्कार करायचा असेल तर आम्ही निघून जातो, असं म्हणत जोरदार घोषणाबाजी केली. ना इलाजास्तव आयोजकांना सत्कार रद्द करावा लागला. नेमकं काय घडलं ते पाहूयात.
माझी विनंती आहे, आदरणीय बावनकुळे साहेबांचा सन्मान या ठिकाणी करायला हवा. विनंती आहे माझी, कारण सरांना वेळ झालेला आहे. बावनकुळे साहेबांनी कृपया पुढे यायचं आहे. बावनकुळे साहेबांचा सन्मान करा कृपया. आपला रोष मला समजतो. 2 मिनिटाचा वेळ द्या फक्त, 2 मिनिटं, 2 मिनिटं. 2 मिनिटांचा वेळ द्यावा ही विनंती आहे. आपली इच्छा नाही, माझी विनंती आहे. त्यांचा अवमान होईल असं मला वाटतं. ठीक आहे, बसा बसा, कीर्तन चालू करतो. कीर्तन चालू करा महाराजजी. आपला रोष महाराज सरांपर्यंत पोहोचलेला आहे. त्यांनी स्वीकारला तो, त्यांनी स्वीकारलेला आहे. बसा.
राष्ट्रीय पक्षाच्या राज्याचे प्रदेशाध्यक्षाची लोकांनी लायकी दाखवून दिली. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.